सुरुवात केली जे पंचाने निर्णय निकाल दिले ते या ठिकाणी अंतिम राहणार आहे पुराच आता इथं ऑब्जेक्शन अजिबात चालून दिलं जाणार आहे आज या ठिकाणी सुंदर असं मैदान संपन्न झालं माना लोकसभा खासदार पाणीदार खासदार आदरणीय रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त या मैदानाचे सुंदर असं आयोजन नियोजन केलं लोक नियुक्त सरपंच आदरणीय भाऊ अभंग यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये अखंड महाराष्ट्राच्या साडे चारशे बैलगाडी मारकानी सहभाग नोंदवला आयोजकांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद आपण या मैदानावर उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल सुंदराचं मैदान संपन्न झालं त्या मैदानात एकूण आठ गाड्या फायनल साली पडल्या त्यामध्ये आठ नंबरचा मानकरी आठव्या क्रमांकाचा मान भटकवला त्याच क्रमांक दोड वर रविल दो गाडी श्यामलिंग राम राजपूत संभाजीनगर ज्योतिर्लिंग प्रसाद संग्राम उदय सियाब आणि होगडेवडी या गाडीचा आठवा क्रमांक आला आठवा सुंदराची गाडी पळाली श्यामली राजपूत संभाजीनगर आणि कृष्णा पॅन्स क्लब संभाजीनगर यांची विक्रमी विक्री आणि शंभूबाजी ग्रुप खडकवासला वासला निखिल शेठ खोर्डे यांची विक्रमी खरेदी कृष्णा आणि त्याच्याबरोबर बरोबर पहाला चौधरी बजन्ना सांगणार उदयसिंह पाटील होगलेवाडी होगलेवाडीकरांचा तेजा तेजा आणि कृष्णा आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानखरी खासदार केसरी मैदानातील सात नंबरचा मान भटकवला सातव्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक एक वाजवली गाडी ज्योतिरिका प्रसन्न कुमारी अनुजान तीन शेवाळी धुमा सुसगाव या गाडीचा सातवा क्रमांक आला गाडी पराली ज्योतिरिंग प्रसन कुमारी अनुजान निदिनाबाद सेवा हडपसर हडपसर करांचा आणि त्याच्याबरोबर बरोबर मोहिल शेठ दुमार तुसगाव अर्नौ शेठ साळुंके सचिन शेठ गरात वर्ष हो केसरी बकासूर बकासूर आणि भाऊया आजच्या या खासदार केसरी किताबाचे साठव्या क्रमांकाचे मानकरी खासदार केसरी मैदानातील सहावर सहाव्या क्रमांकाचा मान भटकवला तास क्रमांक आठ व गाडी लक्ष्मी माता प्रस्ताव जीवन ड्रायव्हर विनाम या गाडीचा सहावा क्रमांक राहा सुंदर अशी गाडी पळाली दिनेश शेठ गावड उरण जीवन ड्रायव्हर विनाम आणि सत्कार सुंदर आणि त्याच्याबरोबर दत्तू पाटील झरेकरांचा पाखऱ्या पाखऱ्या आणि सुंदरची सुंदर अशी गाडी पाहिली आणि खासदार केसरी सहाव्या क्रमांकाची मानकरी झाली पाचव्या क्रमांकाचा मान भटकवला खासदार केसरी मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले पाच क्रमांका पाच व धावलेली गाडी जय जीवनदाई आई प्रसन्न धनमान संजय करत या गाडीचा पाचवा क्रमांक आला यामध्ये घरचा साज पळाला जय जीवनदाई आई प्रसन्न तन्मय संजय घरात घरा आणि श्रेयस रवींद्र पायके शिंदेवाडी यांचा मल्हार आणि बुलट मल्हार आणि बुलट घरचा साज खासदार केसरी किताबाचा पंजाब क्रमांकाचा मानखरी लादार केसरी मैदानातील चार रबाचे मानखरी चौथ्या क्रमांकाचा मान भटकवला तास क्रमांक सात वर धावलेली गाडी निसर्ग गार्डन पुणे या गाडीचा चौथा आक्रमक झाला सुद्धा गाडी पळाली निसर्ग गार्डन कात्रज पुणे सुभाष दादा मांगडे आणि निसर्ग ग्रुपचे अध्यक्ष आदरणीय सुनील नाना मांगडे कात्रजकरांचा वजीर आणि त्याच्याबरोबर बरोबर कुठली नदर मात्र जागावर उमरवली अक्षय राजेंद्र गिरी सातारा आणि अमित पिसाळ कडवणीकरांचा भिवघाट एक्सप्रेस वजीर।, वजीर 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 ची सुंदर अशी गाडी पळाली आणि ती आजच्या मैदानामध्ये खासदार केसरी किताबाचे चतुर्थ क्रमांकाची मानकरी झाली खासदार केसरी मैदानातील तीन नंबर मान भटकवला तिसऱ्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक तीन वर धावली गाडी हिंदवी तुकाराम छत्रपती संभाजीनगर या गाडीचा तृतीय झाला सुंदर हिंदवी संभाजीनगर वाघमोडेव साहेब भगवान सांबळे राजू शेठ मासाळखेर पप्पू क्षीरसागर गोनंद आणि विकीबाबा सोय एकरांचा पिस्तूल आणि त्याच्या बरोबर पळाला जीवन शेठ काळे जुळेवाडीकरांचा अनेक मैदानामध्ये राजा सारखा राज करणारा जुळेवाडी राजा था। राजा आणि पिस्तूल आजच्या मैदानातील खासदार केसरी किताबाचे तृतीय क्रमांकाचे मानकरी खासदार केसरी मैदानातील दोन नंबरचा मान भटकवला द्वितीय क्रमांकाचे मानकर चार वर धावली गाडी वडकी गिरवी या गाडीचा द्वितीय क्रमांक आला यामध्ये दोन नंबरचे मानकरी दोन गाड्यांना या ठिकाणी यांच्या सेवी मध्ये सामना निकाल दिला होता या दोन गाड्या या पद्धतीने आहेत तास क्रमांक चार होऊन पाहली गाडी महात्वारा गायकवाड वडकी लोनंद विहान शिवाजी पाटील पडलेगाव शौर्या दैवत गोयकर लोनंद करांचा फाजीलराव आणि त्याच्या बरोबर पाहला आरोही पंकज घाडगे भारी ड्रायव्हर शिरसवडी आणि विजय विजयपौची शिरसवडीकरांची रायपाल ही गाडी द्वितीय क्रमांकासाठी पात्र आणि त्याच्या बरोबर गाडी पाहली सिद्धिनाथ जगदीश उर्फा बाळासाहेब कदम गिरवी आणि तेजा फॅन्स क्लब गिरवीकरांचा तेजा ते आजच्या मैदानातील खासदार केसी किताबाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी आणि आजच्या या मैदानातील पाच लाखाचा मान भटकवला खासदार केसी सन दोन हजार चोवीस चा एक नंबरचा मानकरी गाडी श्री भद्रा मारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण कौरी छत्रपती संभाजीनगर या गाडीचा प्रथम क्रमांका सुंदर अशी गाडी पराली श्री भद्रा मारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर यांचा लखन आणि त्याच्याबरोहर पहाला साधू मिस्त्री यांचा देवा लखन आणि देवा आजच्या या खासदार देजवी किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी लोक रुपये पाच लाखाचे मानकरी